आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. धम्मोपासिका कालकथीत सौभाग्यवती चंपावती दगडू म्हस्के यांच्या पुण्यानुमोदन व जलदान विधीच्या कार्यक्रमात म्हस्के परिवाराकडून भिक्खू संघाला चिवरदान. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यात देवगडच्या तालुक्यातील शिनगाव जहागीर ही जन्मभूमी असलेले दगडू म्हस्के हे कामानिमित्त मनमाड या कर्मभूमीत राहायला गेले. आपली पत्नी सौभाग्यवती चंपावती दगडू म्हस्के यांच्या सहकार्याने मनमाड येथे शून्यातून एक आगळे वेगळे विश्व त्यांनी निर्माण केले. परंतु आपण एक धम्माचा एक भाग आहोत म्हणून हा परिवार धम्मकार्यात अग्रसर राहून या परिवाराकडून मनमाड येथे अनेक धम्मकार्य करण्यात आले. राज्याच्या कोपऱ्या कोपऱ्यातून आलेल्या भंते यांना भोजनदान असो, चिवरदान असो किंवा सामाजिक कुठलेही कार्य असो, या पती पत्नीचा महत्त्वाचा वाटा असायचा. सौभाग्यवती चंपावती दगडू म्हस्के या आजारी असताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर त्या कुठलं दुःख न ठेवता नेहमी हसत व हसवत असायच्या. अशा या धम्मसेविकेचे वयाच्या 67व्या वर्षी मनमाड येथे 29 जानेवारीला निधन झाले. त्यांच्या पुण्यानुमोदन व जलदान विधीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून म्हस्के परिवाराकडून उपस्थित भिक्खू संघाला चिवरदान देण्यात आले. कालकथीत सौभाग्यवती चंपावती दगडू म्हस्के यांचा खूप मोठा आप्त परिवार असून त्यांनी या जलदान विधीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या कार्यक्रमासाठी उपस्थितांना पूजनीय भंते यांनी धम्मदेशना देऊन या कार्यक्रमाचा समारोप केला.
Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Pacāyino cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Sampatti iminā te same.
वंदन करा. हा, खाली या आणि वंदन करा. वरती जागा नाही, खाली येऊन करा.
खाली पाणी.
खाली या, खाली या. खाली येऊन एक साथ सर्वांनी वंदन करा.